तुळ राशी बारा ते अठरा मे दोन हजार पंचवीस ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीनुसार मे महिन्याचा हा आठवडा तुळ राशीसाठी खूप खास राहणार आहे. या आठवड्यात ग्रहांचा राजा सूर्यापासून ते गुरु आणि राहू केतूपर्यंत सर्वजण त्यांची राशी बदलणार आहेत, ज्यामुळे तुळ राशीसह देशावर आणि जगावर मोठ्या प्रमाणात परिणाम होणार आहेत. या आठवड्यात सूर्य कृतिका नक्षत्रात प्रवेश करून वृषभ राशीत प्रवेश करेल. यासोबतच चौदा मे रोजी देवांचा गुरु बृहस्पती वृषभ राशी सोडून मिथुन राशीत प्रवेश करेल. यासोबतच बुध वृषभ राशीत राहील आणि पंधरा मे रोजी भरणी नक्षत्रात प्रवेश करेल. ज्योतिषांच्या मते या आठवड्यात तुळ राशीच्या लोकांना खूपच फायदा होणार आहे. ज्योतिषांच्या मते या आठवड्यात तुळ राशीच्या लोकांच्या आयुष्याचे दार थोटावू शकते. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवू शकाल. तुळ राशी या आठवड्यामध्ये तुम्हाला नवीन संधी मिळू शकतात, परंतु निर्णय सुज्ञपणे घ्या. पैशाच्या बाबतीत सावधगिरी बाळगा. तुळ राशी सुसंवादी नातेसंबंध वाढवण्यासाठी आणि तुमच्या सभोवतालच्या परिसरात शांतीची भावना आणण्यासाठी हे आंतरिक संतुलन स्वीकारा. तथापि संतुलन राखण्यासाठी स्वतःला जास्त ताण देऊ नका याची काळजी घ्या. स्वतःची काळजी घेण्यास आणि तुमचे आरोग्य राखण्यासाठी विश्रांती घेण्यास प्राधान्य देण्यास विसरू नका. या आठवड्यात वैयक्तिक वाढ, शांती आणि सकारात्मक संबंधांची शक्यता आहे. ग्रहस्थिती पाहता तुळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभेच्छा आणि प्रगती घेऊन येत आहे. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला तुमच्या कामात सकारात्मक ऊर्जा जाणवेल. ज्या कामांसाठी तुम्ही बऱ्याच काळापासून प्रयत्न करत आहात ती कामे यावेळी पूर्ण होण्याची दाट शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्याही हा आठवडा फायदेशीर राहील. तुमचे उत्पन्न वाढेल आणि गुंतवणुकीतून चांगले परतावे मिळण्याची शक्यता आहे. राजकारणात सहभागी असलेल्या लोकांना पद आणि प्रतिष्ठेचा लाभ मिळेल, ज्यामुळे समाजात त्यांचा प्रभाव आणि आदर वाढेल. व्यवसाय किंवा करिअरच्या संदर्भात केलेला प्रवास फायदेशीर ठरेल. हा प्रवास केवळ नवीन संधीचे दरवाजे उघडणार नाही, तर तुम्हाला मानसिक शांती आणि नवीन ऊर्जा देखील प्रदान करेल. जर अलीकडे घरातील कोणत्याही सदस्याशी मतभेद झाले असतील तर या आठवड्यात एखाद्या वरिष्ठ व्यक्तीच्या पुढाकाराने नात्यात समेट शक्य आहे. विवाहित लोकांसाठी वैवाहिक जीवन आनंदी राहील आणि तुमच्या जोडीदाराचा पाठिंबा तुमचा आत्मविश्वास आणखी वाढवेल. तुळ राशी या आठवड्यात तुमच्या राशीचे मुख्य तत्व असलेल्या नातेसंबंधावर आणि संतुलनावर लक्ष केंद्रित केले आहे. शुक्र तुमच्या कुंडलीतून पुढे जात असताना तो तुमचे नैसर्गिक आकर्षण आणि इतरांशी सुसंवाद साधण्याची क्षमता वाढवतो.
प्रेमात भावना व्यक्त करण्यासाठी आणि तुमच्या जोडीदाराशी किंवा संभाव्य दावेदारांशी खोलवर संबंध निर्माण करण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. सामाजिकदृष्ट्या नेटवर्किंगच्या संधी वाढतात. अर्थपूर्ण संबंध निर्माण करण्यासाठी तुमच्या राजनैतिक कौशल्यांचा वापर करा. व्यावसायिकदृष्ट्या सहकाऱ्यांना प्राधान्य दिले जाते, परंतु गैरसमज टाळण्यासाठी सर्व करार स्पष्ट आहेत याची खात्री करा. आर्थिकदृष्ट्या तुमच्या खर्चाच्या सवयींचा आढावा घ्या आणि स्थिरता निर्माण करण्यासाठी समायोजन करण्याचा विचार करा. या आठवड्यात वैयक्तिक वाढ आणि तुमच्या नातेसंबंधांमधील गतिशीलतेवर आत्मचिंतन करण्यास देखील प्रोत्साहन देते. तुमचा भावनिक संतुलन राखण्यासाठी योग किंवा ध्यान यासारख्या शांततेला प्रोत्साहन देणाऱ्या क्रियाकलापांचा समावेश करा. आठवड्याच्या शेवटी वैयक्तिक विकासासाठी मार्गदर्शन देणारे अनपेक्षित अंतर्दृष्टी येऊ शकतात. अधिक परिपूर्ण आणि सुसंवादी जीवन मार्गाकडे तुमचा प्रवास वाढविण्यासाठी आणि प्रगती करण्यावर चिंतन करा. तुळ राशी, हा आठवडा तुमचा प्रेमजीवनात एक नवीन ऊर्जा घेऊन येईल. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर मोकळेपणाने बोलण्यासाठी हा एक उत्तम वेळ आहे. तुमच्या जोडीदारासोबतच्या कोणत्याही प्रलंबित समस्येचे निराकरण केल्याने तुमचे नाते अधिक मजबूत होईल. तुमच्या दोघांमधील समज अधिकाधिक खोल होत चालली आहे हे तुम्हाला आढळेल. जर तुम्ही अविवाहित असाल तर या आठवड्यात तुम्हाला एखाद्या मनोरंजक व्यक्तीची भेट होऊ शकते. तथापि सुरुवातीला भावनिक जोड निर्माण करणे टाळा. गोष्टी हळूहळू घेणे चांगले, जेणेकरून तुम्ही एक मजबूत पाया तयार करू शकाल. यावेळी तुमच्या भावनांकडे लक्ष द्या आणि तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा. प्रेमात तुमच्यासाठी संयम आणि समजूतदारपणा फायदेशीर ठरेल. लक्षात ठेवा, चांगले नातेसंबंध निर्माण होण्यास बराच वेळ लागतो, पण त्यांची फळे गोड असतात. तुळ राशी, विश्वाने तुम्हाला स्वतःबद्दलची शंका किंवा इतरांना खुश करण्याची गरज सोडून देण्यास मार्गदर्शन केले आहे. ही जागा निर्माण करून तुम्हाला तुमच्या आंतरिक सत्याची अधिक जाणीव झाली आहे. जे वृश्चिक राशीचे नियम आहेत, तुळ राशीतील पौर्णिमा तुमच्या आयुष्यात तुमच्या मागील निर्णयांसाठी आर्थिक भेट किंवा बक्षीस घेऊन येईल. हे कर्म पूर्ण वर्तुळात येत आहे आणि तुम्हाला दाखवत आहे की तुम्ही तुमच्या स्वप्नांना प्रत्यक्षात आणू शकता, तुमच्या आयुष्यातील लोकांच्या मदतीशिवाय किंवा त्यांच्याशिवाय. तुळ राशी बारा ते अठरा मे येत्या मे महिन्याच्या या आठवड्यात नीचभंग राजयोगाची निर्मिती होणार आहे. खरं तर या आठवड्यात चंद्र आणि मंगळ एकमेकांच्या राशीत असतील आणि क्षीण स्थितीत असतील, परंतु दोघेही एकमेकांना ससप्तक दृष्टीने पाहतील, ज्यामुळे नीचभंग राजयोग तयार होईल. ज्योतिषशास्त्रात नीचभंग राजयोग हा एक प्रभावशाली राजयोग मानला जातो. या राजयोगामुळे व्यक्तीला आर्थिक लाभ होतो तसेच सन्मानही मिळतो. अशा परिस्थितीत या आठवड्यात तुळ राशीला राजयोगामुळे लाभ तसेच मोठा आर्थिक लाभ मिळणार आहे. तुळ राशी या आठवड्यात तुमचा भाग्यशाली रंग लाल असेल. भाग्यशाली अंक दोन आहे. भाग्यशाली दिवस गुरुवार आहे आणि आठवड्याचा शेवट लक्ष्मीजींच्या मंदिरात कमळाचे फूल अर्पण करावे.
एकंदरीत पाहता तुळ राशीसाठी हा आठवडा शुभ राहणार आहे.